नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे मित्रांनो. D.ed B.Ed धारकांसाठी मोठी बातमी, सीईटी लांबणीवर, आता कधी होणार परीक्षा जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या D.ed B.Ed बंधू भगिनींना सुद्धा पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे सी बी एस ई केंद्रीय शिक्षक पात्रता चाचणीच्या सी टी ई टी तारखांमध्ये बदल केला आहे. यापूर्वी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार डिसेंबर सत्रातील सी टी ई टी परीक्षा एक डिसेंबर रोजी होणार होती. आता ही परीक्षा पंधरा डिसेंबर रोजी घेतली जाणार आहे. सी बी एस ईने याबाबतचे परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. देशभरातील शासकीय खाजगी शाळांमध्ये पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवण्यासाठी सी टी ई टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जुलै आणि डिसेंबर अशी वर्षातून दोन वेळा ही परीक्षा घेतली जाते. त्यानुसार डिसेंबरच्या सत्राची परीक्षा एक डिसेंबरला होणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. मात्र आता प्रशासकीय कारणामुळे परीक्षेच्या वेळापत्रक बदल करण्यात आलेला आहे. तसेच एखाद्या शहरात उमेदवारांची संख्या जास्त असल्यास परीक्षा चौदा डिसेंबर रोजीही घेतली जाऊ शकते असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. जुलैच्या सत्रात परीक्षेनंतर सी बी एस ईने डिसेंबर सत्रांसाठी परीक्षा केंद्राची संख्या एकशे चौऱ्याऐंशी वरून एकशे छत्तीस पर्यंत कमी केली आहे. परीक्षा सकाळी नऊ तीस ते बारा, दुपारी दोन तीस ते पाच अशा दोन सत्रात घेण्यात येणार आहे. सी टी ई टीच्या डिसेंबर सत्रासाठीच्या परीक्षेसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू असून मित्रांनो अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही सोळा ऑक्टोबर आहे. अधिक माहिती आपणास H T T P S H C T T dot N I C dot in या अधिकृत संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.